नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
Dombiwali येथील नांदिवली मधलापाडा बामनदेव परिसर, नांदिवली टेकडी परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून होत असलेला पाणी पुरवठा कमी दाबाने सुरू होता, ज्यामुळे नागरिकांना वारंवार पाण्याच्या समस्यांचा सामना करावा लागत होता. ही बाब लक्षात घेता नागरिकांनी kdmc प्रशासनाला वारंवार पाठपुरावा केल्यानंतर अखेर त्यांच्या या प्रयत्नांना यश आलंय. या भागात विद्युत बूस्टर पंप बसवण्यात आला, ज्याच्यामुळे नागरिकांना आता पाण्याच्या समस्यांना सामोरं जावं लागणार नाही. या उद्घाटन समयी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश म्हात्रे, नगरसेविका प्रेमाताई म्हात्रे, शाखा प्रमुख अनिल म्हात्रे, राम म्हात्रे, यशवंत म्हात्रे, गजानन म्हात्रे, सुनील म्हात्रे, युवा संघटक प्रिया यादव आणि गीता परब, अर्चना रायसिंग, रामचंद्र म्हात्रे तसेच अनेक मान्यवर व नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. Bureau report, Indian TV news.
1.5-2 वर्ष नांदिवली गावात पाण्याची समस्या होती. मधला पाडा झाला, नांदिवली गाव, मोहाचीवाडी, बामणदेव मंदिर परिसर भरपूर पाण्याची समस्या होती. आम्ही kdmc हे केला, मोर्चा काढला, परत वारंवार विनंती करून MIDCला विनंती करून आज आम्ही बुस्टरची मागणी केली, प्रेशर येत नाही म्हणून. आज आम्हाला तो बुस्टर लावून भेटला. माननीय mukhyamantri शिंदेसाहेब आणि कार्यसम्राट khasdar श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या सहकार्याने आम्ही हे काम करत होतो. आणि मंत्रालयात पण आम्हाला 3 वेळा मिटिंग झाली, तेव्हा उदय सामंत साहेब, khasdar श्रीकांत शिंदे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब हे आम्हाला पूर्ण सहकार्य करतात. आज बरेच 5-6 महिन्यात नंतर आम्हाला हा बुस्टर पंप आता पाण्याची समस्या मिटेल अशी सर्वांना आशा आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश म्हात्रे, नगरसेविका प्रेमाताई म्हात्रे, विभाग प्रमुख अनिल म्हात्रे, शाखा प्रमुख यशवंत म्हात्रे, बबन म्हात्रे, राम म्हात्रे, सुनील म्हात्रे, गजानन म्हात्रे, बरेच असं आणि प्रिया विभाग संघटक प्रिया यादव, अर्चना रायसिंग आणि गीता परब, रामचंद्र म्हात्रे, शेलार बाबूजी, राणेसाहेब हे सर्व उपस्थित होते.
गेली कित्येक वर्षापासून नांदिवली मोहाचीवाडी येथे पाण्याचा प्रश्न चालूच होता आणि तिकडची लोकं तर एवढी त्रासलेली होती की पाण्याशिवाय काय गत्यंतर नव्हतं. पण आमचे नेते आहेत विभाग प्रमुख श्री अनिल सीताराम म्हात्रे यांच्या खूप अथक प्रयत्नाने त्यांनी खूप पाठपुरावा घेऊन हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो नक्की सक्सेस होईल ही आम्हाला आशा आहे.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.